राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, मी हनुमंत दत्तू माळी, वार्ड क्रमांक 6 म्हणजे प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिक मतदार. मला तर तुम्ही प्रश्न विचारताय म्हणून मी सांगतो, या रेल्वे लाईनच्या पश्चिम बाजूला माळवाडी, राऊतमाळा, फुलेनगर, तळ्यातला राऊतमाळा अशा वस्त्या आहेत आणि जाण्यायेण्यासाठी जो नगरपालिकेपासून आमच्या माळवाडीपर्यंत एंट्री करणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याची दुरावस्था फार झालेली आहे. रेल्वे लाईनपर्यंत काँक्रीटचा रस्ता आहे, पण पुढे जो रस्ता आहे तो संपूर्णपणे धुळीनं बोडलेला, तुटलेला असाच आहे. पावसाळ्यात पाणी आल्यानंतर आम्हाला रेल्वेच्या म्हणजे मोरबाच्या मंदिराच्या कट्ट्यावर पाणी येतं, त्यावेळेला दळणवळण आमचं थांबतं. म्हणजे त्याची पर्यायी व्यवस्था व्हायला पाहिजे. आणि दिले त्यांनी आम्हाला मतदान नगराध्यक्षाला करा म्हणून विनंती केली किंवा हे केले, अपेक्षा व्यक्त केली. आम्हाला असं वाटतं आहे की झपके सर हे उच्च शिक्षित इंजिनियर आहेत आणि तरुण उच्च शिक्षित आहेत, त्यानंतर तरुण आहेत, उमदे आणि यांच्या घराण्यामध्ये राजकारणाचा आणि समाजकारणाचा वारसा त्यांनी जवळून पाहिलेला आहे. त्याचं कारण असं की त्यांचे पणजोबा अण्णासाहेब झपके हेही नगराध्यक्ष होते. त्यानंतर त्यांच्या आजी सौ शोभनताराबाई झपके म्हणजे बाईसाहेब ह्या शासननियुक्त नगराध्यक्ष होत्या. त्यानंतर प्राध्यापक PC Zapke sir, ज्याने सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ आणि त्या मंडळाच्या 3 शाळा म्हणजे सांगोला, नाझरा, कोळा, अगदी ज्युनियर KG CGपासून 12वीपर्यंत art science commerce faculty Najara, Kola, Sangola या ठिकाणी अतिशय उत्तम दर्जाने चाललेले आहेत. आणि त्यांच्या शाळेला म्हणजे सांगोला विद्यामंदिरला ISO हे नामांकन झालेलं आहे. SSC बोर्डात अनेक वेळा दुसऱ्या तिसऱ्या नंबरपर्यंत नंबर आणलेले आहेत. 90-95% पुढं विद्यार्थी म्हणजे शाळेची संख्या वाढत असतानासुद्धा विद्यार्थ्यांची तर गुणवत्तेत दर्जा काही कमी झाला नाही, दर्जा दिवसेंदिवस वाढत राहिलेला आहे. आणि अशा ठिकाणचे काम केलेले माणसं म्हणजे उदाहरणार्थ आता नगराध्यक्षपदासाठी उमेदवार जे उभे राहिलेले आहेत ते इंजिनियर योगेश का तुमचं विश्वेश दादा झपके हे उभा आहेत. ते BE electronics काय आहेत आणि त्यांची उद्योगपती आहेत. त्यांनी 400 ते 500 जवळजवळ लोकांना उद्योग देऊन त्यांची कुटुंब उभा केलेली आहेत. आणि शिवाय सांगोला विद्यामंदिरचा आमचा स्टाफ आहे तो म्हणजे आमचा म्हणजे मी आता रिटायर झालेलो आहे, तर 350 जवळजवळ शिक्षक आहेत. म्हणजे असं सगळं म्हणजे कुठल्याही क्वांटिटी वाढ असताना सुद्धा दर्जा क्वालिटी बदलू दिली नाही विद्यार्थ्यांची. त्यामुळं सांगोला प्रत्येक वार्डात जर तुम्ही गेलात तर तिथल्या विद्यार्थ्याकडून सांगोला विद्यामंदिराचं नाव निघतं. आणि अशा संस्थेचे ते स्मशानभूमी रेल्वे लाईनच्या पश्चिम बाजूला अजिबात नाही, तर ती एक झाली तर बरं होईल, कारण का वाडेगाव नाक्यापर्यंत आम्हाला जावं लागतं.
असे आहे.
कारण वातावरण कसं आहे आता असं?
वातावरण अतिशय चांगलं आहे गावातून.
तुम्ही काय ठरवलंय, मतदान कोणाला करणार आहे, कसं म्हणजे काय?
नाही, यावेळेला आमच्या वाडीतल्या बऱ्याच लोकांनी, म्हणजे जे बुजुर्ग मंडळी आहेत त्या लोकांशी चर्चा केली आणि त्यांचा कानोसा घेतल्यानंतर मला असं जाणवलं की हे कोणते विश्वेश झपके साहेब, तर ह्यांना रिस्पॉन्स चांगला आहे आणि मताधिक्य मिळेल आणि.